वैभववाडी तालुक्यातील खांबाळे येथील आदिष्टी मंदिरानजीक रविवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास एक दुर्दैवी अपघात घडलाय. रिक्षाचा ताबा सुटल्यानं ती रिक्षा झाडावर आदळली आणि या भीषण अपघातात सोनाळी बौद्धवाडी येथील एकाच कुटुंबातील सुशांत सिद्धार्थ भोसले वय वर्ष 26, स्नेहांश सुशांत भोसले वय वर्ष 5, स्वप्नाली योगेश भोसले वय वर्ष 30, सुजल सिद्धार्थ भोसले वय वर्ष 32, अनिल पांडुरंग भोसले वय वर्ष 17, सोजवी सिद्धार्थ भोसले वय वर्ष 29 असे 6 जण जखमी झालेत. यामध्ये 5 वर्षांचा मुलगा स्नेहांश भोसले गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्त रिक्षा सुजल सिद्धार्थ भोसले चालवत होता. वैभववाडीतून आपल्या कुटुंबासह फोंड्याकडे जात असताना खांबाळे इथं वाहनावरील अचानक ताबा सुटला आणि रिक्षा रस्त्यालगत असलेल्या झाडावर जाऊन आदळली. धडकेमुळे रिक्षाचा पुढचा भाग अक्षरशः चक्काचूर झालाय.